नमस्कार, मी श्रीधर जोशी. आपण पाहतात व्हिडिओ चॅनल Karmachari व Adhikari Mitra. बंधू भगिनींनो, आज शुक्रवार दिनांक 27 जून 2025 आणि हा व्हिडिओ आहे व्हिडिओ क्रमांक 481. आजच्या व्हिडिओमध्ये मी 12 प्रश्नांना उत्तरं देणार आहे. प्रश्नांना उत्तर देण्याची सुरुवात करण्यापूर्वी एक सर्वांना आवाहन किंवा विनंती. आपल्याला जो जेव्हा पुष्कळ वेळा प्रश्न असतो त्याबरोबर काही कागदपत्र असतात, त्या कागदपत्रांचा मला अभ्यास करावा लागतो आणि अशा वेळी मला आपल्याला असं सुचवावंसं वाटेल की आपला जर काही प्रश्न असेल आणि त्याला माझ्याकडून जर आपल्याला सल्ला घ्यायचा असेल तर आपण पुणे येथील यशदामध्ये जर आलात तर मी तिथे आपले सर्व कागदपत्र पाहीन, आपल्याशी चर्चा करून आपल्याला योग्य आणि अधिक चांगलं मार्गदर्शन करू शकेल. अर्थात मला यशदामध्ये भेटण्यासाठी आपल्याला मुलाखतीची वेळ व तारीख ठरवून घ्यावी लागेल आणि त्या मुलाखतीची व वेळ तारीख ठरवून घेण्याकरता आपण कार्यालयीन वेळेत वर्षा सावरखंडे यांच्याशी संपर्क साधा. वर्षा सावरखंडे यांचा नंबर आहे 02025608163. पुन्हा सांगतो, 02025608163. चला प्रश्नांचे उत्तर देण्यास सुरुवात करतो. हा पहिला प्रश्न एक राजाराम हलपे नावाचे, हे सहाय्यक आयुक्त म्हणून रिटायर झालेत, आदिवासी विभागामध्ये असावे. त्यांचा प्रश्न आहे की एखादा कर्मचारी अथवा अधिकारी विभागीय चौकशीमध्ये दोषमुक्त झाला आणि विभागीय चौकशी सुरण्यापूर्वी तर त्याच्या निलंबनाखाली तो बराच काळ जर निलंबनाखाली असेल आणि त्याला निर्वाह भत्ता मिळाला आहे, पण आता दोषमुक्त झाल्यानंतर निलंबन कालावधीतल्या फरकाची रक्कम व त्यावर तो व्याज मागू शकेल का? तर निश्चित मागू शकेल. आता आपण एकदा निलंबन काळ आपले तुम्ही दोषमुक्त झाल्यानंतर आपला जो निलंबन काळ आहे तो निलंबन काळ कसा धरला जावा याचा आदेश जे नियुक्ती अधिकारी किंवा शिस्तभंगविषयक अधिकारी ज्यांनी आपल्याला निलंबित केलं त्यांना आदेश काढावा लागेल. आता हा आदेश काढण्याकरता आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्र नागरी सेवा पदग्रहण अवधी स्वीयेतर सेवा नियम 1981मध्ये तरतुदी आहेत की कर्मचारी निलंबनानंतर त्याची सेवेत पुनर्स्थापना झाली की त्यांना एक निलंबन काळ कसा धरावा आणि निलंबन काळातील काय वेतन द्यावे याचा आदेश काढावा लागतो. त्यामुळे आपला निलंबन केव्हा कोणाचा जर निलंबन काळ ठरवला नसेल तर पहिला आधी त्यांच्याकडून निलंबन काळ ठरवून घ्या. दोषमुक्त ठरला आहे आणि त्यामुळे कदाचित बहुतांशी तो निलंबन काळ कर्तव्य काळ म्हणून देखील धरला जाऊ शकेल, पण आज कुठला तो आदेश त्यांनी काढला पाहिजे. आणि कर्तव्य काळ म्हणून आदेश काढलात की ती जी फरकाची रक्कम आहे त्याच्यावर आपल्याला व्याजही मागता येईल. आता या संदर्भात आपण या कर्मचारी व अधिकारी मित्र या व्हिडिओ चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर मी आपल्याला सांगेन की व्हिडिओ क्रमांक 222 पहा.
आणि त्या 222 प्रकरणामध्ये मी एका उच्च न्यायालयाच्या निर्णयाची चर्चा केली आहे. तिथे देखील एक उपजिल्हाधिकारी होते, पण ते फौजदारी कारवाईमध्ये नंतर निर्दोष सुटले होते. आणि निर्दोष सुटल्यानंतर साहजिकच त्यांना निवृत्ती वेतनावर आणि सेवा उपदानावर जे निवृत्ती वेतनाच्या दिनांकादिवशी देय झालं होतं ती रक्कम आणि त्याच्यावर व्याज दिलं जाईल असा देखील आदेश काढला आहे. तेव्हा आपल्या प्रश्नाचं उत्तर निश्चितच आपण व्याजाची मागणी करा आणि मी म्हटल्याप्रमाणे आणि त्या पहिल्यांदा निलंबन काळ ठरवून घ्या आणि निलंबन काळ ठरवून दिल्यानंतर कर्तव्यकाळ म्हणून धरला की त्याच्या ते फरकाची रक्कम त्यांना देय भाग आहे विभागाला, मग त्याच्यावर व्याजही त्यांना मागण्यासाठी आपण मागणी करा. चला पुढच्या प्रश्नाकडे या. हे प्रश्न क्रमांक 2 हे भीमराव कांबळे नावाचे ग्रस्त आहेत. हे सेवानिवृत्त पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमधून झाले, प्लंबर म्हणून ते रिटायर झाले आणि त्यांना त्या सातव्या वेतन आयोगाने S6 म्हणजे 19,900 63,200 ही वेतनश्रेणी त्यांना होती. आता त्यांचं म्हणणं की खुल्लर कमिटीने रेकमेंड केलं, स्केल केलं S8चं 25,500 81,100. कोणासाठी केलं? आर्टिझनसाठी, प्लंबर नाही कॅटेगरी, पण आर्टिझनसाठी केलं. आणि हे कोणासाठी केलं? जे मराठवाडा ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटी आहे, वसंतराव नाईक मराठवाडा, त्यातल्या कर्मचाऱ्यांसाठी जे आर्टिझन आहेत त्यांना लागू केलं. आता तिथे त्यांनी ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटीने लागू केलं का? तर मग पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये ते ॲप्लिकेबल होईल का? तसं ॲप्लिकेबल होणार नाही. आपण प्लंबर रिटायर झालात आणि ते आर्टिझन आहेत. आता प्लंबर आणि आर्टिझन हे निराळे आहेत. आपल्या पिंपरी चिंचवड नगर मार्केट जर प्लंबरचीच कॅटेगरी असेल तर आपल्याला दिलेली जी वेतन श्रेणी ती योग्य आहे. त्यामुळे खुल्लर समितीचा अहवालाप्रमाणे आपल्याला मिळणार नाही. तरी देखील आपल्याला शंका काही जर असेल तर मी सांगेन आपण कागदपत्रासह यशदामध्ये मला सोमवारी भेटावे. सुरुवातीला जसं सांगितलं, मुलाखतीची वेळ व तारीख ठरवून घ्यायची. प्रश्न क्रमांक 3, या एक पोलीस सब इन्स्पेक्टर आहेत किंवा PI असतील, त्यांनी गौतम भालेराव म्हणून, त्यांनी एक पाहिलं की त्यांच्या ओळखीचा एक कोणीतरी कर्मचारी SRPFमध्ये राज्य राखीव पोलीस गटामध्ये 1992मध्ये लागला होता आणि तो सतत गैरहजर असल्यामुळं त्याला कंपल्सरीली म्हणजे सक्तीने सेवानिवृत्त केलं 2007मध्ये आणि त्या पोलीस कर्मचाऱ्यांनी 2 महिन्यानंतर आत्महत्या केली. आत्महत्यामध्ये काय कशासाठी केलं हे काही मिळालं नाही. आता यांचं म्हणणं की ते आत्महत्या केली तर त्यांना काय काय निवृत्ती वेतनविषयक लाभ मिळू शकते. आता एक तर ते 1992मध्ये लागलेले होते आणि त्यांची जी सेवा झाली ती 15 वर्ष झालेली होती. आता 15 वर्ष सेवा झाली ती ते 1/11/2005 पूर्वी लागले असल्यामुळे त्यांना महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम 1982च्या तरतुदी लागू आहेत.
आता या तरतुदीप्रमाणे जर एखाद्या अधिकाऱ्याला किंवा कर्मचाऱ्याला सक्तीने सेवानिवृत्ती अशी शिक्षा दिल्याने त्यांची सेवानिवृत्ती झाली असेल तर त्यांना जे त्यांची सेवा आणि त्यांचा पगार वगैरे लक्षात घेऊन जेवढं पेन्शन मिळतं त्याच्या 2/3पेक्षा कमी नाही एवढं पेन्शन आणि त्याच्यावरची ग्रॅच्युटी अशा कर्मचाऱ्याला मिळू शकते. आणि म्हणून आता ह्याकरता हे जर जे कर्मचारी तर वारले तर त्यांच्या जर पत्नी असतील तर त्यांनी या संदर्भात अर्ज केल्यानंतर 2 महिन्यांनी वारलेत, त्यामुळे ज्या तारखेला त्यांना कंपल्सरी रिटायर केलं त्यानंतर 2 महिन्याच्या काळामध्ये जे असेल त्यांना निवृत्तीवेतन मिळेल. निवृत्तीवेतनाची रक्कम मगाशी मी सांगितल्याप्रमाणे संबंधित अधिकारी म्हणजे कमांडंट SRP जे ज्यांचे जे नियुक्ती होती त्यांना आदेश काढावा लागेल की त्यांना किती निवृत्तीवेतन द्यायचं. जसं मगाशी मी सांगितलं, महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम 1982च्या नियम 100 प्रमाणे अशी तरतूद आहे की अशा कर्मचाऱ्याला जे देव म्हणजे तो सेवानिवृत्त झाल्यानंतर जर मिळालं असतं निवृत्तीवेतन त्याच्या 2/3पेक्षा कमी नाही, म्हणजे मॅक्झिमम 99पर्यंतसुद्धा देता येऊ शकतं. एवढा काय द्यावं याचा आदेश त्या कमांडंटना काढावा लागेल आणि मग त्याप्रमाणे त्यांना पहिले 2 वर्षाचं पेन्शन मिळेल आणि त्यानंतर त्यांच्या पत्नीला फॅमिली पेन्शन जे आहे कुटुंब निवृत्ती वेतन मिळेल. ते कुटुंब निवृत्ती वेतन आपल्याला माहिती आहे की जे किती मिळतं, मग <clears throat> ते 30% जे मिळतं, जे लास्ट पगाराच वगैरे जे असेल त्याच्या 30% वगैरे पगार मिळेल. तेव्हा आपण म्हणता त्याप्रमाणे ज्या म्हणजे ज्यांची आत्महत्या केली त्यांना सुरुवातीला 2 वर्ष ते जीवित असताना रिटायर झाल्यानंतर होते, त्यांना नियमित निवृत्तीवेतन आणि त्यानंतर त्यांच्या पत्नीला कुटुंब निवृत्तीवेतन मिळेल. चला पुढच्या प्रश्नाकडे या प्रश्न क्रमांक हे म्हणतात हे वनरक्षक आहेत आणि वनरक्षक पदावर वनपाल पदावर पदोन्नती दिली जाते. याकरता एक डिपार्टमेंटमध्ये विभागीय परीक्षा घेतली जाते आणि त्या विभागीय परीक्षेमध्ये विविध शर्ती दिलेली आहेत की कोणाला या परीक्षेला बसता येईल. आणि त्याच्यामध्ये असं एक शर्त दिलेली आहे की एखाद्या कर्मचाऱ्यावर विभागीय चौकशी प्रलंबित नसली पाहिजे किंवा त्याला पूर्वी देऊन शिक्षा दिली नसली पाहिजे, अशी अट त्यांच्या या परीक्षेच्या नियमामध्ये घातलेली आहे. आणि हे नियम मी सांगितलं त्याप्रमाणे 309चं जे परंतु काय त्यामधील अधिकारांचा वापर करून काढलेला आदेश आहे. म्हणजे एक प्रकारे राज्यघटनेच्या कलमातल्या तरतुदींचा अवलंब करून हा आदेश काढलेला आहे. पण माझ्या दृष्टीने हा जो त्यांनी ही जी अट घातलेली आहे विभागीय चौकशी प्रलंबित नसावी, आता एखाद्या कर्मचाऱ्याला विभागीय चौकशीमध्ये प्रलंबित आहे म्हणजे काय तर दोषी आहे असं म्हणता येणार नाही. त्यामुळे ही जी अट घातलेली आहे ही अट घटनाबाह्य आहे. पण ही अट जी घटनाबाह्य आहे त्याच्यासाठी आपल्याला महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाकडे दाद मागावी लागेल आणि हे नियम जे आहेत त्या नियमालाच आव्हान द्यावं लागेल. म्हणून आपण एक कायदेशीर सल्ला घ्या आणि मॅटमध्ये जाण्याचा विचार करा. या निमित्तानं आपल्या निमित्तानं इतर जे वनपाल असतील, वनरक्षक असतील त्यांच्यावर देखील या निमित्तानं त्यांनाही न्याय मिळू शकेल. तेव्हा पाहिजे मगाशी म्हटल्याप्रमाणे आपण एक किंवा दोघा चौघांनी मिळून हे रूल चॅलेंज करण्याकरता मॅटमध्ये अर्ज करा. चला, प्रश्न क्रमांक 5. हे नाशिक म्युनिसिपल कॉर्पोरेशनमध्ये यांचे वडील होते. वडील वारले, नंतर आईला निवृत्तीवेतन मिळतं. आई आता वारली, पण यांचं म्हणणं आहे की त्यांची एक बहीण आहे, ती अविवाहित आहे आणि ती 24 वर्षाच्या वर आहे. तर यांना मी मागच्या वेळी देखील उत्तर दिलं होतं, त्यांना मेलने उत्तर पाठवलं की व्हिडिओ क्रमांक 479च्या सोबत जो शासनाने नवीन अमेंडमेंट केलेली आहे MCS pension रूलला आणि ज्याच्या आधारे की ती तुम्हाला जी एखादी अविवाहित मुलगी जरी 24 वर्षाच्या वर झाली तरी तिला पेन्शन मिळू शकतं असा केलेला आहे. आणि याच्यासाठी एक परिपत्रक जे काढलेलं आहे ते परिपत्रक मी त्या व्हिडिओ क्रमांक 479 सोबत जोडलं आहे. या प्रश्नकर्त्यांनी मला पुन्हा विचारलं की त्यांनी कॉर्पोरेशनमध्ये दाखवलं पण तिथे अविवाहित फक्त विधवा मुलीच्या बाबतीमध्ये मुलीला म्हटलेलं आहे. तर तसं नाही, तर परिपत्रक सुरू होतानाच पॅरेग्राफाची सुरुवातच काय केली आहे, सुरुवातीलाच अविवाहित शब्द घातला आहे. अविवाहित मग कॉमा घटस्फोटित किंवा विधवा मुलीच्या बाबतीत मुलीला 24 वर्ष पूर्ण झाल्यानंतर हयातभर किंवा विवाह किंवा पुनर्विवाह होईपर्यंत किंवा उपजीविकेची सुरुवात होईपर्यंत तिला कुटुंब निवृत्ती वेतन मिळेल. आणि त्यामुळे अविवाहित हा सुरुवातीला शब्द आहे. ही 24 वर्षाची अट सर्वांकरता आहे. अविवाहित असो, घटस्फोटित असो किंवा विधवा, या 24 वर्षाच्या वर जरी झालं तरी तिथल्या अटी असेल त्यांना कुटुंब निवृत्ती वेतन मिळतं. हा नियमाचा जो शासन परिपत्रक मी जे जोडलं आहे ते पुन्हा एकदा कॉर्पोरेशनमध्ये दाखवा. आणि अविवाहित हा शब्द लिहिलेला आहे आणि अविवाहिताच्या बाबतीमध्ये देखील मुलीला 24 वर्षानंतर पेन्शन देय कुटुंब निवृत्ती वेतन देय करण्यात आलं आहे. चला, पुढच्या प्रश्न क्रमांक 6. यांचे वडील ITI राहुरीमध्ये होते. हे शिपाई म्हणून होते आणि त्यांना 2021मध्ये कोविड झाला आणि मग कोविड झाल्यानंतर यांचं नाव हे जे प्रश्न करत आहेत हे अनु अलुकुटे म्हणून आहेत. आणि मग त्यांना अर्धांग म्हणजे त्यांच्या वडिलांना अर्धांगवायूचा झटका आला, मेडिकल बोर्डाकडे पाठवलं. त्यांनी सांगितलं हे का फिट फॉर ड्युटी आहेत पण लाईट ड्युटी, हलक्या स्वरूपाचं काम यांना द्यावं असं मेडिकल सर्टिफिकेट दिलं आणि त्याप्रमाणे ते 16/1/2023ला हजर झाले. आता ते कार्यरत आहेत पण आता त्यांना लाईट ड्युटी देखील जमणार नाही आणि अजून 6 वर्ष त्यांची शिल्लक आहे, तर काय करावं असा त्यांचा सल्ला. तर पहिल्यांदा मी सांगेन तर आपल्याला आपण राहुरीला म्हणजे जवळच राहता नगरला, कधी आलात तर यशदामध्ये या आणि मोफत सल्ला कक्षामध्ये अपॉइंटमेंट घ्या, तुम्हाला मी सल्ला देईन. पण तुम्ही दिलेल्या वस्तुस्थितीवरून एक तर तुम्ही जे आपण म्हणालात त्याप्रमाणे आपल्या वडिलांची साधारणपणे 54 वर्षाची सेवा झाली असं मला दिसतं. आणि आपल्याकडे नियमात जे आहेत महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम 1982च्या नियम 10(4) आहे की जर आपण आपले गट 4 मध्ये होते तर आपल्या वडिलांची 55 वर्ष झाल्यानंतर तुम्ही विभागाला 3 महिन्याची नोटीस देऊन आपण रिटायर होऊ शकता. म्हणजे आपले वडील रिटायर होऊ शकतील आणि त्यांना त्यांची सेवा झालेली लक्षात घेऊन त्यांना निवृत्ती वेतन मिळेल. आता दुसरं आपल्याला माहिती आहे की मी म्हटल्याप्रमाणे एकतर 55 वर्ष झाल्यानंतर आपल्याला करता येऊ शकेल. आता 55 वर्षाच्या पूर्वी आधी काही व्हॉलंटरी रिटायरमेंट घ्यावी असं माझं म्हणणं नाही, कारण आता तुमची 55 वर्ष सर्वसाधारणपणे 25च्या अखेर किंवा 26मध्ये होणार आहे. तर थोडे दिवस ड्युटी करा आणि नंतर आपल्याला मी म्हणतो त्याप्रमाणे 3 महिन्याची नोटीस द्या आणि मग आपण रिटायर व्हा. अर्थात आज देखील आपल्याला रिटायर होण्याची तरतूद आहे. आपल्याकडे इनव्हॅलिड पेन्शनची सोय आहे. म्हणजे त्याकरता या नियमामधला 72मधलं एखादं सर्टिफिकेट दिलं, मेडिकल सर्टिफिकेट करून, आणि मला इनव्हॅलिड पेन्शन, तर तुम्हाला इनव्हॅलिड पेन्शनवर देखील पाठवता येईल. तिसरा एक देखील पर्याय की तुम्ही आणखीन नोकरीवर चालू जरी ठेवलात तशी आपल्याला मागणी करता येऊ शकेल, पण तो पर्याय काही स्वीकारू नका. आपणच आपल्या मेलमध्ये म्हटलेलं आहे की आपल्या वडिलांना आता लाईट ड्युटी देखील करता येणार नाही. आणि म्हणून मी मगाशी जो पर्याय सांगितला, महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम 1982च्या नियम 10(4) तरतुदीप्रमाणे आपल्या वडिलांची 55 वर्ष झाली की आपण त्या नियमाखाली आपण सेवानिवृत्ती घ्या ते झाल्यानंतर, म्हणजे मग आपल्याला काही अडचण येणार नाही. चला <clears throat> पुढच्या प्रश्नाकडे येऊया. प्रश्न क्रमांक 7. यांचं म्हणणं आहे एक क्लार्क म्हणून अपॉइंट झाले आणि एका डिव्हिजनमध्ये म्हणून त्यांची दुसऱ्या डिव्हिजनमध्ये त्यांच्या विनंतीवरून बदली करण्यात आली. आता तिथून बदली केल्या आणि म्हणजे ही जी यांच्या संवर्गाची जी ज्येष्ठता आधी असते ते डिव्हिजन वाईज असते, त्यामुळे दुसऱ्या डिव्हिजनमध्ये गेले तर त्यांची सिनियरिटी त्यांच्या ठिकाणी निश्चित कमी झालेली आहे. आता त्यामुळे तिथे जे तुमचं जे प्रमोशन दिलं जाणार आहे ते प्रमोशन निश्चित तिथल्या सिनियरिटी लिस्टप्रमाणे दिलं जाईल.
आता तुम्ही जो मुद्दा काढला आहे की तिकडची सेवा जर तिथले आश्वासित प्रगती योजनेकरता पूर्वीची सेवा लक्षात घ्यावी असं म्हटलेलं आहे आणि त्यामुळे तुमची इकडची झालेली सेवा लक्षात घेऊन ही 3 वर्षाची जर अट असेल प्रमोशन करता तर ती अट त्याची पूर्तता होईल. पण आपल्याला ॲडहॉक प्रमोशन कोणालाही द्यायचं असेल तरी तुमच्या सेवा ज्येष्ठते यादीमधल्या ज्येष्ठतेनुसार दिलं जाईल आणि तिथे तुमची ज्येष्ठता कमी झालेली आहे, त्यामुळे तिथे आपल्याला त्या दृष्टीने प्रमोशन मिळण्याची शक्यता नाही. तरी देखील मी आपल्याला म्हटल्याप्रमाणे आपल्या माहितीच्या अधिकाराखाली आपला जो प्रश्न आहे त्यासंबंधी माहिती विभागाकडून घ्या, अन्यथा मी सांगितलं त्याप्रमाणे मला परवा दर सोमवारी मी यशदामध्ये फोनवर उपलब्ध असतो आणि तिथला फोन नंबर आहे 020 25608198. त्या दिवशी सोमवारी सकाळी 10:30 ते 11:30 दरम्यान मला पुन्हा फोन करा. तिथला पुन्हा फोन नंबर सांगतो 020 25608198. चला पुढच्या प्रश्न क्रमांक 8. हे आदिवासी विभागामध्ये सेकंडरी टीचर म्हणून 1994ला लागले, ज्यांचं यांना हायर स्केल मिळालं 12 वर्षानंतर आणि नंतर पे स्केल रॉंगली दिलं होतं आणि म्हणून त्यांच्यावर आता 4,13,169ची रिकव्हरी काढलेली आहे. आणि म्हणून त्यांनी काय करावं याच्यासाठी, तर मी आपल्याला सांगेन की नुकताच काही दिवसापूर्वी मी व्हिडिओ केलेला आहे आणि ज्याच्यामध्ये वचनपत्र दिलं असलं तरी ती वसुली करू नका असा आदेश न्यायालयाने दिलेला आहे. आणि म्हणून या संदर्भात देखील आपल्याला आपण वचनपत्र दिलं किंवा नाही ह्या म्हणजे जर चुकीने पैसे मिळाले तर पैसे परत करतील यासंबंधीचं वचनपत्र दिलं होतं किंवा नाही याचा काही उल्लेख आपल्याकडे नाही. आणि म्हणून मी आपल्याला सुचवीन की एकदा माझी अपॉइंटमेंट घेऊन सर्व कागदपत्रे घेऊन या, कारण अशा प्रकारची वसुली करायची नाही वगैरे काय यासंबंधी शासनाच्या वेळोवेळी सूचना आलेल्या आहेत. आपली कागदपत्र पाहून मला निश्चित आपल्याला यासंबंधी मार्गदर्शन करा. पण एक लक्षात घ्यावा, आपली वसुली करू नये. एकदा मी सांगितल्याप्रमाणे असं एक रिप्रेझेंटेशन द्या, पण त्याच्यासाठी माझ्याकडे सल्ला आल्यानंतर मी तुम्हाला त्यातले संबंधी न्याय निर्णय सांगेन. मग रिप्रेझेंटेशन करून देखील जर शासनाने आपली विनंती नाकारली तर मग आपल्या मकलला मॅटमध्ये जाण्याचा विचार करता येईल. आपल्याला सेवानिवृत्तीला 1-2च वर्ष राहिलेली आहे, त्यामुळे ह्या प्रश्नाचा निकाल सेवानिवृत्तीपूर्वी लागण्याच्या दृष्टीने आपल्याला प्रयत्न करणे आवश्यक आहे. चला प्रश्न क्रमांक 9. हे स्वयंपाकी होते 2007मध्ये आणि त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल झाला. फौजदारी गुन्हा दाखल झाला आणि मग त्यांची निर्दोष मुक्तता झाली आणि मग त्यांची नव्याने पदस्थापना करण्यात आली. पण त्यांचं म्हणणं निर्वाह भत्ता काही त्यांना दिला झाला नाही आणि मग आता काय करावं? तर मी यांना एवढंच सांगेन, हे प्रफुल्ल आहेत, मी सांगेन की आपण एकदा कागदपत्र घेऊन माझ्याशी कडे येऊन भेट घ्या, म्हणजे मी तुम्हाला योग्य दर करीन. मी आपल्याला सांगितलं कारण की तुमच्या मेलमध्ये किंवा असा उल्लेख नाही आहे की आपल्याला निलंबित केल्यानंतर म्हणजे फौजदारी गुन्हा दाखल झाला आहे तुम्ही म्हटलं आहे, पण त्यांच्यात आपल्याला निलंबित केलं होतं का? निलंबनाचा आदेश काय आहे का तो दाखला का? निलंबनाचा आदेश काढल्यानंतर त्या आदेशामध्ये निर्वाह भत्ता दे असं म्हटलं असलं पाहिजे. आता तुम्ही निर्दोष मुक्ता झाल्याने नव्याने पदस्थापना केली आहे का? हे सर्व मला कागदपत्र पाहावे लागतील आणि मगच योग्य ते मार्गदर्शन करता येईल. चला, प्रश्न क्रमांक 10. हे पोलीस कर्मचारी आहेत, बॉम्बे डिटेन्शन नाही बॉम्ब डिटेक्शन अँड डिस्पोजल युनिटमध्ये होते नंदुरबारला, आणि त्यांना पूर्वी 50% रिस्क अलाउन्स मिळत होता. आणि शासनाने 2022ला एक निर्णय केला आणि त्याचा जो रिस्क अलाउन्स आहे तो 25% केला आणि तो रिट्रॉस्पेक्टिव्ह इफेक्ट केला, म्हणजे पूर्वलक्षी प्रभावाने, आणि त्यांच्याकडे रिकव्हरी निघाली. आता रिकव्हरी घेणार यांच्याबरोबर अनेक इतर देखील कर्मचारी त्यांच्यावर रिकव्हरी निघालेली आहे आणि त्यांनी मॅटमध्ये अर्ज देखील केला आहे आणि मॅटना अंतरिम स्टे दिलेला आहे. आता त्यांचं म्हणणं या ठिकाणी काय करावं, मॅटने आपल्याला अंतरिम स्टे दिलेला आहे, आपल्याकडून रिकव्हरी नाही, पण मॅटमध्ये आपल्याला हा जो तुमचे वकिलांतर्फे समर्थपणे आपली बाजू मांडली पाहिजे, आपल्या बाजूने निकाल होण्याची शक्यता खूप आहे. आणि म्हणून मी पुन्हा सांगेन आपल्यालाही शक्य असेल तर इथे आला तर मी आपल्याला दाखवीन की या संदर्भामध्ये दुसऱ्या ज्या अनुषंगिक बाबी आहेत की एखाद्याला दिलेले पैसे वसूल करू नये यासंबंधीचे काही शासन निर्णय सर्वोच्च न्यायालय, ते मी आपल्याशी चर्चा करून आपल्याला योग्य ते ॲडवाईस देईन. कदाचित आपल्या वकिलांना देखील त्या निर्णयांची माहिती असेल, पण आपल्याला मॅटने दिलेला आहे अंतरिम आदेश, तिथे मॅट समर्थपणे बाजू मांडा, आपल्या बाजूने निकाल होण्याची शक्यता आहे, खूप आहे. चला, पुढचा प्रश्न क्रमांक 11. यांचं म्हणणं आहे कर्मचाऱ्यांची एखाद्याची 30 वर्षाच्या पेक्षा सेवा कमी झाली तर 3 लाभांची कालबद्ध बनवता कशी मिळेल? कालबद्ध पदोन्नतीच्या ज्या मी म्हटलं आहे 30 वर्षाच्या सेवेमध्ये त्या कर्मचाऱ्याला 3 पदोन्नत्या मिळाल्या पाहिजेत आणि म्हणून आश्वासित प्रगती योजनेची आता 30 वर्षाची लागू केल्यामुळे पहिले 10 वर्ष झाली की त्याला पहिला पदोन्नती मिळेल, पहिला लाभ मिळेल. 20 वर्ष झाली की दुसरा लाभ मिळेल. 30 वर्ष जर सेवा झाली नाही आणि त्याला जर नियमित पदोन्नती मिळेल तर तिसरा लाभ मात्र मिळणार नाही. पण 30 वर्ष झाली नाही म्हणून त्या योजनेचा लाभ द्यायचा नाही असं नाही. चला, शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 12. यांचं म्हणणं आहे की 3 महिन्यासाठी त्यांना निलंबित केलं आणि 3 महिने संपण्यापूर्वी दोषारोप पत्र दिलं, आता त्यांचं म्हणे किती दिवसात दोषारोपपत्र दिलं आहे? मी या प्रश्नकर्त्यांना सांगेन, 3 महिन्याच्या आत जर दोषारोपपत्र दिलं नाही तर आपल्याला निलंबनामधून आपल्याला आपली पुनर्स्थापना करावी असे शासनाचे आदेश आहेत. पण आपल्याला दोषारोपपत्र 3 महिन्याच्या आतच दिलेलं आहे, म्हणजे मग त्याच्यामध्ये तुम्हाला काही रिलीफ मिळण्याची शक्यता नाही. आता आपण विचारलं निर्वाह भत्ता किती दे. मी यांना सांगेन की या प्रश्नकर्त्यांनी या चॅनलला सबस्क्राईब केलं आहे की नाही मला माहिती नाही, नसेल तर आपण चॅनलला सबस्क्राईब करा. आणि या चॅनलला जर सबस्क्राईब केलं तर आपल्याला सुरुवातीच्या जे शिस्त व अपील नियमामधल्या निलंबना, कर्मचाऱ्याचे निलंबन या खाल जे विषयाचे व्हिडिओ कुठले आहेत ते त्या प्लेलिस्टमध्ये दिले आहे. तिथे निर्वाह भत्ता किती देय असतो हे दिलेलं आहे. निर्वाह भत्ता माहिती करता सर्वसाधारणपणे पहिल्या 3 महिन्यामध्ये कर्मचाऱ्याला जे त्याचा पगार असेल त्याच्या 50% त्याला निर्वाह भत्ता दिला जातो. 3 महिन्याच्या पेक्षा जर त्याचं निलंबन वाढलं, आता आपल्या बाबतीमध्ये 90 दिवसाच्या आत दोषारोपपत्र दिलं आहे आणि आपल्याला काही अजून पुनर्स्थापना झाली नाही, तर 3 महिन्यानंतर त्या निर्वाह मिळणाऱ्या निर्वाह 50%च्या वर मध्ये आणखीन 50% म्हणजे एकूण 75% निर्वाह भत्ता देय आहे. त्यामुळे आपण याकरता ज्यांनी आपल्याला निलंबित केलं त्या प्राधिकरणाकडे, त्या अधिकाऱ्यांकडे आपण निर्वाह भत्ता मिळण्यासाठी अर्ज करा. मित्रांनो, खूप वेळ झाला, आता येथेच थांबतो. थांबण्यापूर्वी नेहमीप्रमाणे सांगतो, आपण Karmachari व Adhikari Mitra या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपण जरूर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून व्हिडिओ 472 पहा. हा व्हिडिओ 472मध्ये हा चॅनल कसा आपल्याला उपयुक्त आहे, ह्या चॅनलवर कुठली जाहिरात दिली जात नाही आणि या चॅनलची उपयुक्तता सांगणारे एक एक मिनिटाचे व्हिडिओ, त्याची लिंक व्हिडिओ क्रमांक 472 बरोबर दिलेली आहे. ती कृपया ते व्हिडिओ आपण पहा आणि आपणही सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा आणि इतरांना देखील सबस्क्राईब करण्यास सांगा. आता येथेच थांबतो, पुन्हा आपण भेटूच एका नव्या व्हिडिओसोबत पुढच्या आठवड्यात. नमस्कार.